रामकृष्ण हरी मंडळी, कसे आहात सर्वजण? बाहेर जबरदस्त थंडी पडली आहे ना, आणि थंडी म्हटलं की सांधेदुखी वाढते, लहान सहान लागलेला मारसुद्धा खूप दुखतो, बरोबर ना? मग अशा वेळी शरीराला आतून ऊब देणं खूप गरजेचं आहे. म्हणूनच आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे हिवाळा स्पेशल पारंपरिक पद्धतीने बनवलेली तीळ आणि शेंगदाणे घातलेली पौष्टिक घेवड्याची भाजी. संक्रांतीच्या वेळेस जेव्हा कडाक्याची थंडी असते त्यावेळेला आपण भोगीला अशीच घेवडा, तीळ, शेंगदाणे घालून भाजी करतो ना. मग ही परंपरा आपल्या पूर्वजांनी कशासाठी ठेवली आहे? थंडीपासून आपले संरक्षण करण्यासाठी. मैत्रिणींनो, तीळ खाल्ल्याने आपल्याला नैसर्गिक ऊब मिळते आणि त्यात असलेले कॅल्शियम आपल्या सांध्यांना आणि हाडांना बळकट करते. ही भाजी बनवायला जेवढी सोपी आहे तेवढीच ती चवीला सुद्धा अप्रतिम लागते. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sakhi चॅनलला सबस्क्राईब करा. हिरवी मिरची, लसूण, आलं, शेंगदाणे याचं वाटण करून झालेलं आहे आता. आता ह्यानंतर फोडणीची तयारी. तेल चांगलं तापलं की त्यात जिरं टाकायचं आणि हो, गॅसची फ्लेम कमी ठेवायची. मग त्यामध्ये तीळ टाकायचे. तीळ चांगले खरपूस भाजले की मग वाटलेलं जे वाटण आहे हिरवी मिरची शेंगदाण्याचं ते या तेलामध्ये टाकायचं. तेलामध्ये हे सर्व चांगलं परतून घ्यायचं. मग हिंग, हळद, मीठ हे सर्वसुद्धा टाकायचं. सर्व वाटण चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं. थोडासा गॅस कमीच ठेवायचा कारण शेंगदाणे वगैरे करपू शकतात. थंडीमध्ये गरमागरम घेवड्याची भाजी आणि चपाती किंवा भाकरी इतकी अप्रतिम लागते ना, खूपच छान. म्हणजे मला पहिली घेवड्याची भाजी आवडायची नाही, पण जेव्हापासून मी ह्या पद्धतीने भाजी करायला लागले, मी म्हणजे घेवडा माझ्या आवडीचाच झालेला आहे. घेवडा अशा प्रकारे बारीक करण्याआधी त्याला स्वच्छ धुवून घ्यायचा. त्यानंतर पाण्यामध्ये थोडं मीठ टाकून थोडा वेळ घेवडा तसाच ठेवायचा, जेणेकरून त्यात काही कीड असेल तर ती मरून जाईल, कारण आतमध्ये छोट्या छोट्या अळ्या वगैरे असतात, त्यामुळे ही काळजी घेणं गरजेचं आहे. अर्धा किलो घेवड्यासाठी मी ते एक वाटी पाणी घेतलं, ते सुद्धा गरम करून. गरम पाणी जेव्हा आपण भाजीमध्ये टाकतो तेव्हा त्या भाजीच्या चवीमध्ये भरपूर फरक पडतो.
मीडियम गॅसवर झाकण ठेवून भाजी शिजवून द्यायची आहे. मध्ये मध्ये तिला उघडून थोडंफार हलवायचं आहे. अशा प्रकारे आपली पौष्टिक अशी घेवड्याची भाजी तयार झाली आहे. घेवडा शिजायला वेळ लागत नाही, त्यामुळे पाणी कमीत कमी वापरायचं. जास्त पाणी वापरल्याने भाजीची चव निघून जाते. तर आता इतकी छान भाजी बघून मला तर राहवत नाही आहे, खूप भूक लागली आहे. तर मंडळी मग या आता घेवड्याची भाजी आणि चपाती खायला. थंडीच्या दिवसात गॅलरीत असं मस्त हवेशीर बसून गरमागरम आवडीची भाजी चपाती खायची म्हणजे काहीतरी वेगळंच सुख आहे. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे छान भाजी बनवा आणि खा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. सखी चॅनलला सबस्क्राईब करा, सखी पेज फेसबुक पेजला फॉलो करा आणि माहिती आवडल्यास सर्वांना शेअरसुद्धा करा.